हॅलो हाय फ्रेंड, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी आता इथून जॉबवरून घरी आलेली आहे. तर आता मी इथं ठेवत आहे चहा, तुम्ही इथं बघू शकता. आणि मी जीन्सवर हे असे टॉप घेतलेले आहे. कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा. यूट्यूबवर मी फोटो पण पोस्ट केलेला आहे. ते इथं बघू शकता. मी आता इथं घरी आलेली, थोडी बसली वगैरे आणि म्हटलं चला आता चहा वगैरे करू. ते इथे एक पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये दूध वगैरे टाकलं आणि माझं ना मंगळसूत्र तुटलं आहे, मी ते काढून ठेवलेलं आहे. नाही पडलं तर मला लक्षातच नाही किंवा मी काढून ठेवलं मला लक्षातच नाही. सकाळी म्हटलं घालेल, पण त्या कामाचं गडबडीत लक्षातच नाही घ्यायचं. मग आता उद्या सकाळी पहिले आता गुरुवार वगैरे आहे, तर उद्या पहिले सगळं फ्रेश झाल्यावर आठवणीने घालून घ्यावं लागेल. तर आता इथे बघू शकता मी इथं चहा वगैरे ठेवत आहे आणि म्हटलं चला तुमच्यासोबत हा छोटासा video शेअर करावा आणि संपूर्ण video तुम्हाला कसा वाटतो नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि मी कशा पद्धतीचे ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करू, मी हा जो ब्लॉग शेअर करत आहे अशा पद्धतीचा शेअर करू का नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि इथं बघू शकता मी इथं गॅस पेटवत होती, मला माहीतच नाही की खालून बंद आहे, त्याच्यामुळे ते काही लवकर पेटलेलं नाही आहे. तर आता मी इथं बघू शकता त्याच्यामध्ये दूध, चहापत्ती, साखर वगैरे टाकलेली आहे आणि आता इथं चहा होत आहे गरम. आता याच्यामध्ये मला टाकायची अद्रक किसून. दोन तीन दिवस झाले अद्रकच नव्हती तर चहाला टेस्ट येतच नव्हती. आणि थंडीमध्ये कसं आहे माहिती ना आता तुम्हाला, अद्रक वगैरे असली चहामध्ये तर चहा सुंदर लागतो आणि तब्येत पण छान राहते, बरोबर आहे. तर आता इथे चहा वगैरे ठेवत होते मी. तर तुम्हाला पण अद्रकीचा चहा आवडतो का नक्की मला कमेंट करून सांगा. तर आता उद्या काय होतं काय माहिती, फायनली उद्या पण एखादा video शूट करायचा प्रयत्न करेल आणि उद्या पण लवकर जायचं आहे, त्याच्यामुळं मग आता मी बसले येऊन. <clears throat> अहो म्हणजे थकवा एवढा येतो ना, एवढा येतो ना की डायरेक्ट तिकडनं आलो ना बाकी दुसरं काहीच नाही, फक्त झोप घ्यायची आणि सकाळी उठायचं आणि कामावर जायचं, एवढंच काम होतं आहे. कारण की काम खूप आहे, टार्गेट राहतं कामावरती. तिथं बघू शकता मी अद्रक वगैरे टाकून दिली, चहा मस्त उकळून घेतला आणि म्हटलं थोडीशी चांगली उकळ घेऊ आणि चहाचा हे हे करू. तर अचानकच चहा इथे वरती गेला. म्हटलं मी थोडंसं क कमी पण केला बरं का गॅस, आणि मी नेमकं काहीतरी बघायला गेले आणि तेवढ्यात लगेच चहा खाली सांडला. बघू शकता इथं ना गॅस चहा गॅसवर सांडल्याशिवाय ना चहाची सुरुवात होतच नाही. सगळ्यात आधी चहा तो सगळ्याला भेटतो, नंतर आम्हाला, बरोबर आहे. तुमच्यासोबत पण असं होतं का, कोणाकोणासोबत असं होतं नक्की कमेंटमध्ये सांगा. तर तिथं बघू शकतो म्हटलं थोडंसं पाणी टाकावं चहामध्ये. मी पाणी घेण्यासाठी वळत होते, तेवढ्यात गेलं तर लगेच तरी मी एका सेकंदमध्ये बंद केलं. एक सेकंद पण पहा माणसाला किती संकटात नेतो, बरोबर आहे. तर याच्यासाठी ना थोडं काळजीपूर्वक सगळ्यांनी करायचं. माझ्यासोबत तर भरपूर वेळा असंच होते, काय माहिती का बरं.
तर आजचा चहा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आजचा पण video तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि असं कोणाकोणासोबत होतं हे पण नक्की आवर्जून कमेंटमध्ये सांगा. ओके, तर आता इथं म्हटलं मस्तपैकी चहावर करू, तर त्यासाठी मस्त चम्मचने मस्त मिक्स वगैरे करून घेते आणि थोडंसं त्यात पाणी वगैरे टाकते. बघू शकता मी आता इथे पाणी वगैरे घेतलेले आहे. पाणी टाकण्यासाठीच येत होते मी, पण काय करू ते काही झालं नाही. नंतर इथं पाणी वगैरे टाकून घेतलं, ते क्लीन करून घेतलं आणि आता इथं जो काही झालेला चहा आहे तो कपामध्ये छान प्रकारे असं चाळून घेते आणि चहा दाखवते तुम्हाला. मी पहिल्यांदा कपबशीमध्ये चहा घेत आहे. तुम्ही कोण कोण कपबशीमध्ये चहा घेता नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तर नाही आवडत, तरी मी कपनीच ट्राय करते, फक्त नावाला बशी घेतली होती, खाली सांडू नये म्हणून. तर कसा झाला चहा नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझं संध्याकाळचं छोटंसं रूटीन कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता हे गॅस वगैरे पण एक दिवस क्लीन करावं लागेल, ज्यावेळेस संडे वगैरे असेल ना त्यावेळेसच क्लीन करावं लागेल. आणि इथं बघू शकता चहाच्या जी चाललेली आहे ना वाफ, तर तिच्यामध्ये इंद्रधनुष्य तुम्हाला दिसलेलं आहे का नक्की मला कमेंटमध्ये सांगा. कोणाकोणाला इंद्रधनुष्य दिसलं नक्की कमेंटमध्ये सांगा. video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असाच छोटे छोटे नवनवीन video मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल आणि माझं साधं सिंपल रूटीन तुमच्यासोबत शेअर कर. तर तुम्हाला माझा इथे छोटासा चहाचा video कसं वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि video आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. तोपर्यंत बाय.